आज आपण महाराष्ट्रातील एका अत्यंत महत्त्वाच्या आणि चर्चेचा केंद्रबिंदू बनलेल्या प्रकरणावर चर्चा करणार आहोत. जितेंद्र आव्हाड whatsapp chat प्रकरण हा एक असा विषय आहे ज्याने महाराष्ट्रातील राजकारणात गदारोळ निर्माण केला आहे. या प्रकरणाने कित्येक राजकीय नेत्यांमध्ये मतभेद निर्माण केले, तसेच सोशल मीडियावर देखील मोठा वाद उभा केला आहे. या वादाचे नेमकं कारण कोणते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. जितेंद्र आव्हाड महाराष्ट्रातील एक प्रमुख नेते. त्यांना शरद पवार गटात महत्त्वाचे स्थान आहे. त्यांच्या कथित whatsapp chat सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यात असे आरोप केले जात होते की आव्हाड यांनी विरोधकांविरुद्ध काही कट कारस्थानं आखली होती आणि मुस्लिम व दलित समाजाच्या लोकांना मोर्चात आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. या संदेशामुळे राज्यातील राजकारणात खूप मोठा वाद उभा राहिला. हे चॅट जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधकांनी त्यांच्या विरोधात वापरले. आता नेमकं काय आहे व्हायरल होणाऱ्या व्हॉट्सअप चॅटमध्ये? उद्याच्या माणसाला तयार ठेव शिवराज, मी पहिली भेट तुझी घेईन, त्यानंतर मोर्चाकडे. मुंडेंविरोधात आणि वाल्याविरोधात जे जे असेल सर्व गोळा कर, पैसे लागले तर मला फोन कर, पण मटेरियल तयार ठेव. तुझा फोन लागत नाहीये, सकाळपासून प्रयत्न करतोय, असे मेसेजेस होते. तसेच मोर्चात मुस्लिम आणि दलितांनाही गोळा करता आलं तर करा, पैशांची काळजी करू नका. आंबेडकरी चळवळीतील दीपक केदार म्हणून माझा माणूस आहे, त्याला ही संधी द्यावी. मी सांगितले आहे कसं काय कुणावर बोलायचं, कसा मंत्री राहतो आणि अजित याला कसा पक्षात ठेवतो ते बघू आता, असंही व्हायरल होणाऱ्या चॅटमध्ये म्हटलं आहे. व्हायरल चॅटला प्रतिसाद देताना जितेंद्र आव्हाड यांनी तात्काळ स्पष्टीकरण दिले. त्यांनी सांगितलं की ही चॅट खोटी आहे आणि मॉर्फ करून तयार करण्यात आलेली आहे. त्यांनी या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार केली असून तांत्रिक तपासणीची मागणी केली आहे. तसेच पोलिसांनीही डिजिटल फॉरेन्सिक तंत्रज्ञानाचा वापर करत याची सत्यता तपासण्यास सुरुवात केली आहे. रुपाली ठोंबरे, अजित पवार गटाच्या नेत्या यांनी व्हायरल चॅटला गंभीर वादग्रस्त मानले. त्यांनी आरोप केला की जितेंद्र आव्हाड हे मुस्लिम आणि दलित समाजांमध्ये द्वेष निर्माण करत आहेत. यासाठी त्यांनी सोशल मीडियावर व्हॉट्सअप चॅटचे स्क्रीनशॉट्स पोस्ट केले आणि त्यावर आरोप केला की हे चॅट महाराष्ट्राच्या सामाजिक एकतेला धक्का पोहोचवू शकतात. ठोंबरे यांच्या मते हे चॅट समाजात अस्थिरता निर्माण करत आहेत आणि त्यासाठी कडक कारवाई केली जावी. या व्यतिरिक्त ठोंबरे यांनी इतर राजकीय नेत्यांनाही या प्रकरणावर लवकर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांचा विश्वास आहे की खोटी माहिती पसरून समाजात तणाव निर्माण केला जातोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात मोठा गदारोळ होऊ शकतो. रुपाली ठोंबरे यांच्या आरोपानंतर हे प्रकरण राजकीय वळण घेत आहे. शरद पवार गट आणि अजित पवार गट यांच्यातील मतभेद या प्रकरणावर तीव्रपणे प्रभाव पाडत आहेत. पवार गटांमध्ये असलेला संघर्ष या प्रकरणाला एक राजकीय वळण देते. यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात तणाव वाढला आहे. विरोधकांनीही आरोप केला आहे की जितेंद्र आव्हाड हे राजकीय स्वार्थासाठी समाजात द्वेष निर्माण करत आहेत.
त्यांचे खरे उद्दिष्ट हे महाराष्ट्रातील राजकीय अस्थिरता निर्माण करणे आणि त्यांच्या पक्षाचा फायदा साधणे आहे. दुसरीकडे सरकारने आश्वासन दिले आहे की या प्रकरणाचा निष्पक्ष तपास केला जाईल. सरकारने दिलेल्या या आश्वासनामुळे एक आशा निर्माण झाली आहे की यावर कोणताही राजकीय दबाव न ठेवता कायदेशीर कारवाई केली जाईल. पोलिसांनी व्हॉट्सअप चॅटच्या सत्यतेचा तपास सुरू केला आहे. डिजिटल फॉरेन्सिक तंत्रज्ञानाचा वापर यासाठी केला जातो. हे तंत्रज्ञान व्हायरल चॅटच्या स्क्रीनशॉटचा तपास करतात, जेणेकरून हे सिद्ध करता येईल की ही चॅट खोटी आहे की खरी. डिजिटल फॉरेन्सिक तंत्रज्ञानामुळे खोटी माहिती प्रसारित करणाऱ्यांवर कडक कारवाई होऊ शकते. तपास सुरू असला तरी यामध्ये ज्या व्यक्तींनी चॅट मॉर्फ केले असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते. खोटी माहिती प्रसारित करणं हे गंभीर गुन्हा मानला जातो आणि यावर सरकारने कडक कारवाई सुरू केली आहे. माहितीच्या चुकीच्या प्रसारामुळे समाजात अस्थिरता निर्माण होऊ शकते. या प्रकरणात जितेंद्र आव्हाड यांच्यावर लगेचच राजकीय आरोप झाले. त्यांचं म्हणणं आहे की हे चॅट त्यांच्याशी संबंधित नाही आणि ते मॉर्फ करून तयार करण्यात आले आहे. तथापि काही विरोधकांनी यावर जोरदार प्रतिक्रिया दिली आणि आरोप केले की या चॅटमुळे समाजातील विविध गटांमध्ये तणाव वाढला. स्मार्टफोन आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या वाढत्या वापरामुळे अशा प्रकारच्या चुकीच्या माहितीचा प्रसार अधिक वेगाने होतो. त्यामुळे लोकांना याची गंभीरता समजून यावर योग्य ठिकाणी खबरदारी घेतली पाहिजे. सोशल मीडियावर चुकीच्या माहितीचा तात्काळ निषेध करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण याचे परिणाम केवळ राजकीय नाही तर सामाजिक दृष्टीने देखील हानिकारक ठरू शकतो. या संदर्भात कायदेशीर दृष्टिकोनातून समाजात अशा प्रकारच्या खोट्या माहितीच्या प्रसारावर नियंत्रण ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भारतात मीडिया लायबल आणि डेटा प्रायव्हसी यासारख्या कायद्यांचा वापर करून खोटी माहिती पसरवणाऱ्यांवर कारवाई होऊ शकते. या प्रकरणावर राजकीय पक्षांनी विविध प्रतिक्रिया दिली आहे. विरोधकांनीही आरोप केले आहे की जितेंद्र आव्हाड हे समाजात तणाव निर्माण करीत आहेत आणि त्यांना एका राजकीय फायदा मिळवायचा आहे. दुसरीकडे सरकारने या प्रकरणाचा निष्पक्ष आणि पारदर्शक तपास करण्याचं आश्वासन दिलं आहे. राजकीय पक्षांचं असं म्हणणं आहे की या प्रकरणाने राज्यातील राजकीय वातावरण तणाव वाढवला आहे आणि त्यासाठी लवकरात लवकर तपास करणे आवश्यक आहे. व्हॉट्सअप चॅट प्रकरणात खोटी माहिती पसरवणे हे केवळ समाजावर परिणाम करणारे नाही, तर हे कायदेशीर दृष्ट्या देखील गंभीर आहे. या चॅटमध्ये जितेंद्र आव्हाड यांना विरोधकांनी त्यांच्यावर आरोप केले आणि यावर राजकीय वाद निर्माण झाले. या प्रकरणात डिजिटल फॉरेन्सिक तंत्रज्ञान महत्त्वाचे ठरते, कारण ते खोट्या माहितीचा शोध घेण्याच्या प्रक्रियेला एक आधार देतात. डिजिटल फॉरेन्सिक तंत्रज्ञानाच्या मदतीने खोटी माहिती पसरवणाऱ्यांचा शोध घेतला जातो. तंत्रज्ञानाचा वापर करून तपास यंत्रणा व्हायरल झालेल्या चॅटचे स्रोत, त्यांच्या प्रसाराचा मार्ग आणि त्या चॅटचे केलेल्या फेरफारांची तपासणी सुरू करतात. प्रक्रियेत तपासकर्ते डिजिटल ट्रेस, युजर लोकेशन, चॅटमधील बदल आणि त्यात सामील असलेल्या IP पत्त्यांवर लक्ष ठेवून माहिती संकलित करतात. डिजिटल फॉरेन्सिक तंत्रज्ञानामुळे खोटी माहिती पसरवणाऱ्यांचा शोध घेणं अधिक सोपे होते. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे न्यायालयीन प्रतिक्रिया देखील अधिक पारदर्शक आणि त्वरित होऊ शकते. त्यामुळे न्याय मिळवण्याचा मार्ग जलद होतो आणि अन्यथा होणाऱ्या गैरसमजाचा प्रतिबंध होतो. या तपासाची सर्वोत्तम गोष्ट म्हणजे डिजिटल फॉरेन्सिक तंत्रज्ञानाचा वापर. समाजातील एकतेला धोका निर्माण करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध कडक कारवाई करण्यासाठी केला जातो. व्हॉट्सअप चॅटचा सत्यतेचा तपास कसा केला जातो याबाबत अधिक माहिती जाणून घेतल्यास हे स्पष्ट होईल की व्हायरल झालेला चॅट हे खरे आहे की खोटे. सर्वप्रथम डिजिटल फॉरेन्सिक तंत्रज्ञानाने त्या चॅटचे ऑथेंटिकेशन केलं जातं. हे तपासले जातं की या चॅटचा स्रोत काय आहे, कोणत्या सर्व्हरवरून तो प्रसारित झाला आणि त्यात काय फेरफार आहे. यासोबतच व्हॉट्सअपच्या माध्यमातून माहिती कशी पसरवली जाते याची तांत्रिक बाबी देखील तपासली जातात. उदाहरणार्थ, चॅटमध्ये जो संवाद होत आहे तो एकाच व्यक्तीकडून प्रारंभ झाला का त्या दुसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप आहे का? या सर्व गोष्टी एकत्र करून चॅटच्या सत्यतेचा पडताळणी केली जाते. सत्यता तपासल्यानंतर जर तो खोटा ठरला तर संबंधित व्यक्तींविरुद्ध कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यामध्ये दंड, तुरुंगवास किंवा अन्य कडक उपायांचा समावेश होऊ शकतो. whatsapp chat आणि त्याच्या माध्यमातून पसरवलेली गेलेली माहिती या प्रकरणातील प्रमुख मुद्दा बनला आहे. यामुळे समाजातील विविध गटांमध्ये द्वेष निर्माण होऊ शकतो. धर्म, जात आणि सामाजिकतेशी संबंधित संवेदनशील माहितीचा वापर करून लोकांना एकमेकांच्या विरोधात उभं केलं जातं. विशेषतः मुस्लिम आणि दलित समाजाशी संबंधित असलेल्या संदेशाचा वापर करणे हे समाजात द्वेष निर्माण करण्याचे एक धोकादायक उदाहरण आहे. या प्रकारच्या चॅटचा वापर लोकांच्या मनामध्ये असंतोष निर्माण करतो आणि त्यामधून राजकीय फायदे मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. समाजात भेदभाव आणि घातक विचार पसरवणाऱ्यांचे परिणाम दीर्घकालीन असू शकतात. समाजाचे एक सूत्री विचार, एकतेचे भावना आणि सुसंवाद यांचा नाश होऊ शकतो. हे लोकांची विचारधारा बदलून समाजाच्या वाईट दिशेने जाण्याचा कारण ठरू शकते. अशा स्थितीत डिजिटल फॉरेन्सिक तंत्रज्ञानाचा वापर एक महत्त्वाचा टूल ठरतो, कारण याच्या माध्यमातून खोटी माहिती पसरवणाऱ्यांना पकडणे आणि त्यांना योग्य शिक्षा देणे शक्य होते. राजकीय पक्षांनी या प्रकरणावर विविध प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे. विरोधकांनी जितेंद्र आव्हाड यांच्या चॅट प्रकरणावर आरोप केले की हे समाजात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. याच्यामुळे यांच्या विरोधकांना राजकीय फायदा होईल असं मानलं जात आहे. विरोधकांनी आरोप केला आहे की जितेंद्र आव्हाड या प्रकरणातून समाजातील विविध गटांमध्ये तणाव निर्माण करत आहेत, पण सरकारने यावर वेगवेगळ्या पातळ्यांवर यथाशक्ती तपास सुरू करण्याचं आश्वासन दिले आहे. तसेच राज्य सरकारने सार्वजनिक सांगितले आहे की या प्रकरणाची पूर्णपणे पारदर्शक आणि निष्पक्ष तपासणी केली जाईल. तसेच महाराष्ट्रातील विविध राजकीय नेत्यांमध्ये यावर चर्चा सुरू झाली आहे. ही चर्चा केवळ राजकारणापुरतीच मर्यादित नाही, तर समाजातील विविध स्तरांमध्ये देखील यावर चर्चा केली जात आहे. यामुळे या प्रकरणाने महाराष्ट्रातील राजकीय वातावरणाला चांगलेच रंग आणले आहे. जितेंद्र आव्हाड whatsapp chat प्रकरण हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे राजकीय वाद बनले आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात तणाव वाढला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी खोट्या चॅटवर स्पष्टीकरण दिले असले तरी विरोधकांनीही यावर राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न केला आहे.
या प्रकरणावर काय निर्णय घेतले जातील हे पाहणे महत्त्वाचे आहे. आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती समजली असेल आणि या प्रकरणावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि satte pe satta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.